नमस्कार शेतकरी बांधवांनो, घरडाच्या चमत्कारला सर्व शेतकरी नमस्कार का करतात? आज आपण या लाईव्ह प्लॉटवर बघणार आहे की घरडाचे रिझल्ट कसे प्लॉटवरती दिसून येतात व घरडाचा कपाशीच्या पिकावरती तीन ते चार स्प्रे का घेण्यात यावे हेच मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की तुम्हाला बघितल्यानंतर कळेल की चमत्कार आपल्या कपाशीवरती फवारणं का गरजेचं आहे. तर तेच आपण इथे बघू शकता की या कपाशीवरती जवळपास दोन चमत्कारचे हात झालेले आहेत. तर आपण इथे बघू शकता किती जवळजवळ हे आपल्या कपाशीला पाते लागलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा चौदा ते पंधरा पाते ह्या एका फांटीला लागलेले आहेत. इथं आपण बघू शकता जवळजवळ. तिथंच नाही तर इथं जरी बघायचं झालं तर इथे बघू शकता तुम्ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा बारा पाते या खालच्या फांदीला लागलेले आहेत. आणि हे पातेच नाही तर ह्या दोन पेऱ्यातलं अंतर आहे, हे तुम्ही अंतरही बघू शकता. अंतर हे फक्त चार बोटाचं आहे, दोन पात्यातलं अंतर फक्त दोन ते तीन बोटाचं आहे आणि एका एका असं गळ फांदीला तीन तीन पाते लागलेले आहेत. इथंच नाही तर तुम्ही इकडे सुद्धा बघू शकता, इथं सुद्धा बघू शकता की अंतर किती कमी आहे, फक्त चार चार बोट अंतर आहे दोन पात्यांमधलं. तर चार चार बोट अंतरावरती पाते लागले जातात, एवढ्या मोठ्या प्रमाणात जवळ पाते लागले जातात. आता तुम्ही म्हणत असाल की साहेब तुम्ही फक्त आम्हाला बंदुऱ्यावरचे एक आणि दोन झाडं दाखवतात, तर चला तर आपण आतमध्ये सुद्धा बघू याचे रिझल्ट कसे दिसून येतात. तर चला, तर तुम्हाला इकडे आल्यावर कळालं की आता आता आपण आतमध्ये आलोय. तर इथे तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाते लागलेले आहेत. हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा पाते. या पात्यांमधलं अंतर बघा फक्त चार चार बोट अंतर आहे की फक्त तीन ते चार बोट अंतरावर पाते लागतात आणि एका एका ठिकाणी दोन दोन तीन तीन पाते तुम्हाला दिसून येतात. इथंच नाही तर इकडेही बघा, इथेही तुम्हाला सर्व पाते एकदम जवळजवळ लागलेले आहेत. तीन तीन चार चार बोटावर पाते आणि एका एका ठिकाणी दोन दोन तीन तीन पाते लागलेले दिसतात. तिथंच नाही तर तुम्ही अजून आतमध्ये येऊ शकता की साहेब तुम्ही बाहेर असू शकता, आतमध्ये कसा कपाशी असाल तर इथे तुम्ही बघू शकता फक्त तीन तीन चार चार बोट अंतरावरती तुम्हाला सर्व पाते लागलेले दिसतात. हे बघा सर्व फक्त तीन तीन चार चार बोटे किंवा दोन दोन बोटे अंतरावरती इथं पाते लागलेले तुम्हाला दिसून येऊ शकतात. तुम्ही इकडे बघू शकता अजून सर्व ठिकाणी, म्हणजे एवन तुम्ही कुठं जरी पाते बघितले तर तुम्हाला फक्त हे दोन दोन तीन तीन बोटाच्या अंतरानं पाते दिसतात. तुम्ही इथं बघून घ्या, हे दाखवा त्यांना, तीन तीन चार चार बोटाच्या अंतराने. आणि पाते बघा एका प्रत्येक फांदीला दहा ते बारा ते चौदा पाते हे आपल्याला इथं दिसून येतात. तर चम तर आपण इथं बघितलंच किती जवळजवळ सर्व पाते आलेले आहेत. जास्तीत जास्त पात्यांची संख्या वाढलेली आहे व जे बोंडाची साईज आहे तीच बोंडाची साईज सुद्धा आपल्या इथं वाढल्या जातो. मोठ्या प्रमाणात पाते लागले आणि तुम्ही बघू शकता की आपण पहिल्या चाळीस दिवसापर्यंत स्प्रे घेत नाही तोपर्यंत फांद्या लागून जातात. तर जोपर्यंत फांद्या लागून जातात त्या फांद्या तुम्ही बघू शकता की पहिल्या फांदीपर्यंतचं अंतर हे हितभर आहे किंवा त्याला आपण आठ ते दहा बोटं म्हणू शकतो एवढं अंतर आहे. पण त्याच्यानंतर जेव्हा चमत्कारचा आता या प्लॉटवरती दोन स्प्रे झाले त्यानंतर तुम्ही बघू शकता फक्त चार चार बोट अंतरावरती नंतर पात्या लागल्यात. आणि इथून पुढे जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात पूर्ण पात्यांची रांग लागलेली आहे. तुम्ही इथून पुढे बघा पहिल्या पेऱ्यातमधलं अंतर तुम्हाला जास्त दिसेल व नंतर प्रत्येक पेऱ्यांमधलं अंतर तुम्हाला कमी दिसेल. तर हा चमत्कारचा फायदा मारण्याचा आहे की तुमच्या दोन फांद्यांमधलं अंतर कमी होतं, जास्तीत जास्त पाते लागल्या जातात व त्या पात्यांचं रूपांतर लवकरात लवकर हे बोंडात व्हायला सुरुवात होतं. तर आता तुम्ही वरती जरी बघितलं असेल की स्प्रे केल्यानंतर काय बदल जाणून आला, तर तुम्ही इथे बघू शकता की हे जे दोन फांद्यांमधलं अंतर आहे, हे अंतर बघा, फक्त चार बोट अंतर, चार बोट अंतर, दोन बोट अंतर, तीन बोट अंतर, दोन किंवा तीन बोट अंतर. तर हे प्रत्येक फांदीमधलं अंतर दोन ते तीन बोटावरती फांदी लागलेली, म्हणजे या फांद्या सुद्धा अतिशय जवळजवळ आल्या. त्याच्यामुळे काय झालं, कपाशी एकदम उंच न वाढता एकदम शॉर्ट राहिली. त्याच्यामुळे आपण हे नाही म्हणू शकत की कपाशीची हाईट थांबली. कपाशीची कोणत्याही प्रकारची हाईट थांबवल्या जात नाही. फक्त हे कपाशीतले जे दोन फांद्यांमधलं अंतर असतं ते दोन फांद्यांमधलं अंतर कमी झालेलं आहे. कपाशीची वाढ ही कंटिन्युअसली चालूच आहे, फक्त दोन फांद्यांमधलं अंतर कमी झालेलं आहे. पण आपण भरपूर शेतकरी म्हणतात की चमत्कारचा फवारणी केल्यानंतर हाईट थांबवल्या जाते, तर हाईट कसल्याही प्रकारची चमत्कारने थांबत नाही. तर दोन फांद्यांमधलं अंतर कमी कमी झाल्यामुळे आपल्याला कपाशीची हाईट छोटी दिसते. तुमचं फांद्या जवळजवळ येतात, तुमचे पाते जवळजवळ येतात. हेच आपण इथं लाईव्ह प्रत्येक झाडाला बघू शकतो. तुम्ही इथं बघा, तुम्ही इथं बघा समोर या, फक्त दोन दोन तीन तीन बोटा अंतरावरती हे फांद्या निघायला सुरुवात होतात. तुम्ही इथं बघा, या प्लॉटला तुम्ही कुठेही बघितलं तर इथं तीन हात झालेले आहे. तर आतमध्ये जरी आले आणि कुठेही जरी बघितलं तर तुम्हाला दोन ते तीन दोन ते तीन बोटावरतीच फांदी दिसणार, याच्यावरती तुम्हाला फांदी दिसणार नाही. किंवा आपल्या स्वतःच्या प्लॉटमध्ये ऑब्झर्व करा, तुम्हाला एक तीसभर किंवा हितभर अंतर प्रत्येक फांदीमध्ये दिसतं. का तर तुमचा चमत्कारचा हात न झाल्यामुळे तुमची कपाशी फक्त मोठ्या प्रमाणात उंच वाढल्या गेली, तिच्या फांद्यांमधलं अंतर सुद्धा जास्त आहे. म्हणजे तुम्हाला फक्त दिसायला कपाशी मोठी दिसणार, पण त्या प्रमाणात तिला पातं सुद्धा नसणार आणि सेटिंग सुद्धा नसणार. आणि जे चमत्कारचं मारलेलं आहे तुम्हाला कपाशी भली छोटी दिसेल, पण तिची पात्यांची संख्या जर का मोजली तर प्रत्येक झाडाला ऐंशी, शंभर, एकशे तीस, दीडशे पात्यांपर्यंत पाते लागलेले दिसेल. कारण की आपण एका एका जरी फांदीला पाते मोजलं तर कमीत कमी नऊ आणि जास्तीत जास्त पंधरा पात्यांपर्यंत एका एका फांदीला पाते लागलेले आहेत. तर हाच चमत्कारचा लाईव्ह रिझल्ट आहे की आपण या प्लॉटवरती बघितलेला आहे की झाडाची हाईट न थांबता जवळजवळ पाते लागणे, दोन फांद्यांमधलं अंतर कमी होणे, असा हा चमत्कारचा बेनिफिट आहे. हे आपण इथं लाईव्ह बघितलाच. व्हिडिओ जर का आवडला असेल, कन्सेप्ट जर का तुम्हाला कळी कळाली असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. म्हणजे त्यांनाही या चमत्कारचा फायदा व बेनिफिट नक्कीच कळेल की चमत्कारपासून आपल्या कपाशीला किंवा आपल्या पिकाला कसा यूज होतो हे त्यांच्यापर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचवा. जर का आपल्या चॅनलसाठी प्रथमच आले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असे चांगले व्हिडिओ व जे लाईव्ह प्लॉटमध्ये जे बदल दिसून येतात ते बदल दाखवण्याचा माझा प्रयत्न शेतकऱ्यांपर्यंत असतो. त्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा व आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.